नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. उद्धव ठाकरे भाजपसमोर अखेर झुकलेले नाहीत हे संपूर्ण महाराष्ट्राने बघितलं आहे. नितीश कुमार, एकनाथ शिंदे, Ajit pawar असे अनेक नेते पक्ष फोडून गेले आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री झाले आहेत. मात्र उद्धव ठाकरे हे भाजपसमोर गेले नाही. मित्रांनो, आता ते जे नेते उद्धव ठाकरे यांना सोडून गेले त्यांना मात्र आता पश्चाताप व्हायला लागलाय. तर ते म्हणत आहेत की shindhe gatat swabhiman राहिलेला नाही असे ते बोलले जात आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे का एकनाथ शिंदे खरा नेता आहे? कमेंटमध्ये कळवा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शिंदेकडून कोणी काय करावं हे शिंदे नाही तर बी जे पी ठरवत असते असं बोललं जात आहे. तर कोणी किती जागा लढवायच्या, कोणी काय करायचं असे भाजप ठरवत आहे. तेरा जागा असून बारा जागात लढवणार असल्याने गजानन कीर्तीकर यांनी म्हणले आहेत की उद्धव ठाकरे यांचे निर्णय बरोबर होते असे ते म्हटले आहेत. आम्ही खडे खाणारे नाही आहोत असे त्यांनी भाजप जनता पार्टीला चांगले सुनावले आहे. तुम्हाला काय वाटतं, ते शिंदे गटातून उद्धव ठाकरे गटाकडे परत येतील का व त्यांचा निर्णय मागे घेतील का? काय वाटते कमेंटमध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. उद्धव ठाकरेंकडे अशा अनेक नेते परत येतील का असे दिसून येत आहे. त्यामुळे काय होईल? धन्यवाद. कळवा कमेंटमध्ये.